अ, गुरुजी नमस्कार. अ, आज जो कार्यक्रम झाला अतिशय छान झाला. आपलं जे अ, श्रोत्यांना जे मार्गदर्शन ते सुद्धा खूप छान होतं. आपण आणखी माहिती काय सांगाल?
मूळ अक्कलकोटची ही गुरुपरंपरा आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्थापन केलेले हे गुरुपीठ आहे मूळ. आणि स्वामी समर्थ महाराज हे स्वतः भगवान दत्तांचे अवतार मानले जातात आणि भगवान दत्तात्रयाने धारण अवतार धारण करून स्थापन केलेलं हे असे गुरुपीठ आहे.
बरं
आणि त्याच्यामधनं त्यांनी येणाऱ्या प्रत्येक उत्तराधिकारीला, त्यांच्या समूह सगळ्या भक्तांना अग्निहोत्र आचरण व अग्निहोत्र प्रचाराचे एक आदेश दिलेला आहे. आणि त्या आदेशाच्या पूर्ततेसाठीच गेल्या एकशे पंच्याहत्तर वर्षापासून ही गुरुपरंपरा काम करते आहे.
बरं
आणि अक्कलकोट येथे श्री गुरु मंदिर येथून हे कार्य सुरू झालं, पुढे अक्कलकोटच्या बाहेर शिवपुरी येथे कार्य विस्तारित झालं आणि आज जगभरातल्या चाळीस पंचेचाळीस देशांमधनं अग्निहोत्राचा प्रचार करतायत. श्री गुरुभक्त आज उपस्थित आहेत, हजारो प्रचारक काम करतायत, लाखो अग्निहोत्र आचरण करते जगभरामधनं आज पसरलेले आहेत. आणि मानव म्हणून आपली ओळख स्वीकार करून ईश्वराची उपासना करण्याचा हा एक नवा मार्ग आहे.
बरं, नागरिकांना काय आवाहन करा? अग्निहोत्र खूप छानच आहे, परंतु त्याच्यातून नक्की सकारात्मक बदल होतात.
हो,
नक्की काय आवाहन कराल आपण, काय सांगाल?
मी नागरिकांना आपल्या माध्यमातून आठवण करून देईन की आपण या भारताच्या या पवित्र भूमीत जन्माला आलो. इथे संतांचा, महंतांचा, ऋषींचा, अवतारांची ही भूमी आणि अशा या पवित्र भूमीमध्ये जन्म घ्यायला भाग्य लागतं. आणि अशा या पवित्र भूमीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे, त्यामुळे आपली ओळख आपण विसरू नये. आपण ईश्वरांश आहोत, आपण ईश्वराची लेकरं आहोत, ही आपण भूमिका कधी विसरता कामा नये. त्यामुळे क्षणिक तत्कालिक जीवनामध्ये काही समस्या आल्या, अडचणी आल्या, काही ताणतणाव क्लेश आला, त्यांनी घाबरून न जाता स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवावा, सद्गुरूंच्या कृपेवरती विश्वास ठेवावा, उपासना नित्य करत राहावी व जीवनाला उत्कर्षाकडे, आनंदाकडे आणि भरभराटीकडे घेऊन जावं, अशी आपण गुरुचरणी प्रार्थना करावी.
नक्कीच गुरुजी, धन्यवाद.
नमस्कार.
त्यासाठी आपण डॉक्टर पुरुषोत्तमजी महाराज यांचे आपण एकदा आभार मानूया. जोरदार टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे. हा कार्यक्रम विश्व फाउंडेशन शिवपुरी अक्कलकोट तसेच माननीय मोंडवे साहेब यांच्या सहकार्याने आपण इथं आयोजित केला. श्री पादुकांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आता कार्यक्रमाच्या पुढील भागामध्ये म्हणजे आपण आता या ठिकाणी महाआरती करणार आहोत, त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करणार आहोत आणि प्रत्येकाला या ठिकाणी श्री पादुकांचं दर्शन घ्यायचा एक सुवर्ण संधी उपलब्ध आहे. त्यामुळे आपण पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण हा कार्यक्रम करणार आहोत. तर सर्वांनी शांतपणे बसून घ्यायचे. मान्यवरांना विनंती आहे की आपण आता महाआरतीची तयारी करणार आहोत, तर महाआरतीसाठी पादुकांच्या स्थानापन्न झाल्या जागी यायचं. धन्यवाद.
साहेबांना कॉम्पिटिशन देणे.
स्वामी समर्थ महाराज की.
श्री सद्गुरु स्वामीदास ब्रह्मानंद स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु दयानंद स्वामी महाराज की जय. परम सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. सत्य सनातन धर्म की.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पराकृत गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंडी नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधिले ज्ञान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरसी भवचिंता. जय देव जय देव. सबाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी नकळे ही मात, पराही परतली कैचा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरसी भवचिंता. जय देव जय देव. दत्त येवोनिया उभा ठाकला, साष्टांग नमुनी प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरसी भवचिंता.
जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती हरसी भवचिंता. जय देव जय देव. आरती स्वामी दासा अक्कलकोट निवासा, निवारी भवताप नसे अन्य मदाशा, आरती स्वामी दासा. हे प्रभो जगदीशा सच्चिद्घन विलासा, स्वामी हृदय तुझे जोडिले महायशा, आरती स्वामी दासा. दास तू अवतारी कोण वर्णील थोरी, महिमा तव मोठा लभती वेदचारी, आरती स्वामी दासा. द्वैत भावची नाही गुरु शिष्य एकतेही, जगी सद्गुरु श्रेष्ठ उपमा त्यासी नाही, आरती स्वामी दासा. जगदोद्धारासाठी स्वामी स्वामी दास अनंत उपकार किती वर्णू मी गोष्टी, आरती स्वामी दासा. स्वामी स्वामी दासी करवीर क्षेत्र निवासी, वामन हस्त जोडी स्वामी दासानुदासी, आरती स्वामी दासा. अक्कलकोट निवासा निवारी भवताप नसे अन्य मदासा, आरती स्वामी दासा. सोना माता शिवानंद सुत गजानना नमुया, श्री गजानना स्मरुया. प्रज्ञापुर निवासी पावन तेजो राशी, जय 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 गुरुराय. ओम जय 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 गुरुराय. नित्य प्रभाती सायंकाळी रवी उदयास्ताला आहुती सूर्याला, आहुती अग्नीला, अर्पुनी सुखमय हो.
समृद्धी दे पाऊ मंगलमय गणराज. ओम जय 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 गुरुराज. ध्वनी जलवायु मानव मनही दूषित सर्वस्वी, पण यज्ञची वर्चस्वी. फुलविल जीवन तेजा, सुखविल मानव राजा, नर नारी विश्वास. ओम जय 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 गुरुराज. यज्ञ दान तप कर्मी प्रेमे स्वाध्यायी रमुया, चिरमूल्याना जपुया. साधन पंचक प्रियतम पंच प्राणा, मुनी मम हे जीवन दाता. ओम जय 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 गुरुराज. सोना माता शिवानंद सुत गजानना नमुया, श्री गजानना स्मरुया. प्रज्ञापूर निवासी पावन तेजो राशी, जय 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 गुरुराज. ओम जय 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 गुरुराज. तुझला समर्था ओवाळू तुझला, देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सजीव जाळियला. दया क्षमा शांती या उजळल्या ज्योती, स्वामी या उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाश रूप, स्वयंप्रकाश रूप देखली स्वामींची मूर्ती. मी तू पण काजळ काजळी गेली, स्वामी काजळी गेली. निजानंदे तनु, निजानंदे तनु स्वामींच्या पायी अर्पियली. कापुराची वात ओवाळू तुझला, समर्था ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सजीव जाळियला.
ब्राह्मण.
चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी विनायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीमद सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीमद सद्गुरु स्वामीदास ब्रह्मानंद स्वामी महाराज की जय. श्रीमद सद्गुरु दयानंद स्वामी महाराज की जय. परम सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. देवदेवेश्वर भगवान परशुराम भगवान की जय. सत्य सनातन धर्म की जय.
सगळ्यांनी एकदा जोरात जय जयकार करायचा आहे. सत्य सनातन धर्म की, सत्य सनातन धर्म की, सत्य सनातन धर्म की.